या वारकरी परंपरेने आणि आमच्या संतांच्या मांदियाळीने आम्हाला काय दिलं? आपण बघा, या देशाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही वेगवेगळ्या गटांमध्ये खंडित झालो, कधी जातीमध्ये, कधी अजून कुठल्या तरी वेगवेगळ्या प्रथांमध्ये आम्ही ज्यावेळेस विभाजित झालो, आम्ही ज्यावेळी एक प्रकारे मनुष्यांमध्ये भेद करायला लागलो, त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीमध्ये गेलो आणि त्या त्यावेळी संतांनी आम्हाला शिकवण दिली की आपल्याला एकत्रित राहायचं आहे. आज आपण जर संतांची शिकवण आणि संपूर्ण वारकरी परंपरा बघितली तर ही परंपरा अशी आहे जी प्रत्येक आमचा वारकरी हा समोरच्या वारकऱ्यामध्ये पांडुरंगाला पाहतो. तो त्याची जात पाहत नाही, पंथ पाहत नाही, भाषा पाहत नाही, त्याच्याकडे श्रीमंती आहे की गरिबी आहे पाहत नाही. तो त्याच्या पायामध्ये त्या ठिकाणी दंडवत करतो, त्याच्या पाया पडतो आणि त्याच्यामध्ये विठ्ठल पाहतो. ही जी काही संस्कृती आम्हाला दिलेली आहे, ज्ञानेश्वर माऊलींना देखील संन्यासाची मुलं म्हणून त्या ठिकाणी हिणवलं गेलं. त्या त्या वेळेच्या समाजाने अनेक प्रश्न उभे केले आणि या प्रश्नांमध्ये जेव्हा समाज विभाजित झाला त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीकडे गेलो आणि म्हणून संत समाजाने आमच्या सगळ्या समाजाला सांगितलं, आपल्याला एकत्रित राहावं लागेल तरच आपण एकत्रित विकास करू शकू, तरच आपण एक चांगला समाज तयार करू शकू. आणि हीच संतांची शिकवण ही शाश्वत शिकवण आहे आणि माऊलींची शिकवण देखील तीच शिकवण आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. कारण माऊलींनी पसायदानाच्या माध्यमातून कुठल्या व्यक्तीकरता दान मागितलेलं नाही, कुठल्या परिवाराकरता दान मागितलेलं नाही, केवळ वैष्णवांकरता देखील दान मागितलेलं नाही, संपूर्ण विश्वाकरता दान मागितलेलं आहे. ही विचार करण्याची जी काही श्रीमंती आहे ती श्रीमंती आपल्याला त्या ठिकाणी माऊलींच्या ठाई दिसते, ती आमच्या संतांच्या ठाई दिसते. आणि खऱ्या अर्थानं केवळ 21 वर्ष माऊलींचं जीवन होतं, ते तर आज संजीवन आहेत, पण या भौतिक जगामध्ये केवळ 21 वर्ष आपल्यामध्ये ते होते. पण या 21 वर्षाच्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे काही ते देऊन गेले हे मात्र कितीही शतकं गेली तरी देखील त्या ठिकाणी आपल्याला मार्ग दाखवत राहणार आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की नामदेव रायांचे आपण आभार मानले पाहिजेत की त्यांनी ज्या प्रकारे हा संजीवन सोहळा आपल्यापर्यंत पोहोचवला. आणि विचार करा की ही सगळी मंडळी किती योगी होती.
किती यांच्यामध्ये एक प्रकारे ईश्वराचा अंश होता की संजीवन समाधी घ्यायची म्हणजे मला असं वाटतं आपण जर विचार केला तरी आपल्या अंगावर एक थरार उभा होतो. पण अशा प्रकारे इतकं मोठं कार्य करायचं आणि म्हणूनच आज ज्यावेळी आपण या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांनी तयार केलेली ऊर्जा ही आपल्याला प्राप्त होत असते आणि ती ऊर्जा आपल्याला सन्मार्ग दाखवते, ती ऊर्जा आपल्याला चांगलं कार्य करण्याची शक्ती त्या ठिकाणी देते. आणि म्हणूनच आज इतक्या चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्हाला बोलवलं. बघा, शेवटी आमच्याही मात्या पित्यांनी काहीतरी चांगली कामं केली असतील म्हणून आम्हाला प्रत्यक्ष या मंदिराच्या कळसारोहणाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून येता आलं आणि म्हणून मी आपले सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो, सर्व दानदात्यांचे आभार मानतो.